आज या ठिकाणी दिघंचीतील सर्व भाविक भक्त, सर्व नागरिक आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालय या ठिकाणी एकवटलो आहोत. निवेदन हे असं आहे की दिघंची ओढापात्रातील शंभू महादेव मंदिर हे पुरातन काळापासून त्या ठिकाणी मंदिर आहे आणि हजारो भाविक भक्त, अनेक दिघंचीकरांचं ते श्रद्धास्थान आहे. आणि त्या ठिकाणी मंदिराबरोबर जे अन्नछत्र असते लोकांसाठी त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे, परंतु ते बांधकाम थांबवण्याचा केविलवाणा प्रकार त्या ठिकाणी घडत आहे. त्या ठिकाणी विनाकारण दगड ठेवले जातात. अनेक दिवस वारंवार या दिघंचीकरांनी या संदर्भात चर्चा केली, परंतु त्या ठिकाणी फार मोठा अन्याय होताना आपणाला दिसून येतोय. मुळामध्ये ग्रामपंचायतीने त्यासाठी ठराव दिलेला आहे, ग्रामपंचायतीने त्यासाठी उतारा दिलेला आहे आणि लोकप्रतिनिधींचा फंड त्या ठिकाणी पडलेला आहे आणि हे सगळं असताना देखील त्या ठिकाणी अन्यायकारक भूमिका होत आहे. त्यामुळे तेथील सर्व जी टीम आहे, कमिटी आहे, जे त्या ठिकाणी झटते, आज मला वाटतंय त्या पंचक्रोशीमध्ये भाविक भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणात त्या आपल्या शंभू महादेवावरती श्रद्धा ठेवलेली आहे. अनेक मोठमोठे उपक्रम त्या ठिकाणी होत आहे. भविष्यामध्ये दिघंचीतील खूप मोठं ते देवस्थान तीर्थक्षेत्र होणार आहे. तर सर्व दिघंचीकर यामध्ये कोणताही पक्ष, पार्टी, गट तट नाही आहे. या ठिकाणी सगळे भाविक भक्त या ठिकाणी तहसीलदार तसेच PI यांना निवेदन दिलेलं आहे की इथून पुढे तिथले जे बांधकाम आहे ते त्वरित चालू व्हावं आणि तिथली जी अन्यायकारक भूमिका आहे हे थांबवावी आणि समजा हे नाही झालं तर संपूर्ण दिघंचीकर अतिशय तीव्र भूमिकेमध्ये आहेत, लोकांच्या भूमिका अतिशय तीव्र आहेत. त्यामुळे यासाठी प्रशासन पूर्ण जबाबदार राहणार आहे. त्यामुळे या सर्वांची एकच विनंती आहे की त्या ठिकाणी शंभू महादेवाचं मंदिर बांधकाम आणि गजानन महाराजांचं मंदिर हे सगळं बांधकाम त्या ठिकाणी त्वरित चालू व्हावं एवढी आम्ही या ठिकाणी प्रशासनास विनंती करतो.